लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi kolhapur दौऱ्यावर आले होते. kolhapurात येताच क्षणी त्यांनी थेट kolhapurातील एका सर्वसामान्य कुटुंबाला भेट दिली. एका टेम्पो चालकाच्या घरी rahul gandhi पोहोचले होते. त्यांच्या या कृतीची kolhapurात चर्चा होत आहे. तर त्याचे झाले असे की rahul gandhi kolhapurात विमानतळावर दाखल झाले. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासह इतर नेत्यांनी त्यांचे स्वागत केले. त्यानंतर rahul gandhi कुठल्याही हॉटेलमध्ये न जाता थेट उचगावातील एका कौलारू घरात पोहोचले. उचगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील अजित तुकाराम संधे यांच्या घरी rahul गांधींनी भेट दिली. या ठिकाणी जवळपास अर्धा तास rahul gandhi यांनी संधे कुटुंबियांशी संवाद साधला. तिथे त्यांनी स्वतः जेवण बनवून त्या कुटुंबियांसोबत त्याचा आस्वाद घेत पुढे नियोजित कार्यक्रमस्थळी दाखल झाले. संधे यांच्याशी संवाद साधत rahul gandhi यांनी किचनचा ताबा घेत हरभरा, कांद्याची भाजी आणि अंजना संधे यांनी भाकरी बनवली.
आज आमचं भाग्य उजाळलं म्हणायचं, त्याने आल्यानंतर भाग्य उजाळलं. उजाळलं म्हणण्यापेक्षा त्या आम्हाला इतका आनंद झाला की आम्हाला गगनात मावणे असं झालं आहे. तर आम्हाला एकदम असं शॉकिंग झालं पहिल्यांदा की दलित वस्तीत आमच्या गोरगरिबांच्या येतात आणि एवढं आपुलकीनं आणि ह्यांना विचारतात.
त्यांचं म्हणजे आता काय केवढं बोलू तेवढं कमीच आहे. त्यांच्या समोर थांबायचं पण आपली लायकी नाही करत. त्यांच्या हातचं मी खाल्लं त्याच्यामुळे माझं भाग्य आहे. आज माझ्या सगळ्या कुटुंबाचं भाग्य आहे. खूप छान वाटलं. काय नाही, आप- सदा साधा आपण कसं बोलतोय तसंच.
घरात घरगुती इच्छा यांना आम्ही बोलतो.
बोलत असताना की म्हणजे.
साहेबांनी विचारलं तर त्यांनी फक्त त्यांनी सा- घातला, त्यांचं त्यांनी घेऊन फक्त आम्हाला दाखवलं त्यांनी, फक्त आम्ही साईडला थांबलो.
म्हणजे आनंद
साईडला थांबलो आणि
सगळं त्यांनी खाल्लं.
वाटते.
हो.
हा आनंद वाटतो.
rahul gandhi यांनी विमानतळावरून एका सर्वसामान्य कुटुंबाला अचानक भेट दिली. अजय कुमार संधेंच्या कौलारू घराला खास rahul गांधींचे पाय लागल्याने काँग्रेसच्या तिसऱ्या पिढीचे सर्वसामान्य नागरिकांशी असलेले जिव्हाळ्याचे नाते दिसून आले. Lokmat डॉट कॉमसाठी kolhapurहून मी दुर्वा दळवी.